नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. तालुक्यात अवैध व्यावसायिकांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. पोलीस तसेच उत्पादन शुल्क प्रशासनाचे म्हणणे आहे की आम्ही वारंवार कारवाई करीत आहोत. मग वारंवार कारवाई करत बसण्यापेक्षा त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई का केली जात नाही? त्यांना पाठीशी घालून नक्की कोणाचे हित जपलं जातंय, असा सवाल सर्वसामान्य जनतेमधून उपस्थित केला जात आहे. अवैध देशी विदेशी दारू विक्री, मटका तसेच जुगाराचे राजरोस चाललेले अड्डे हे तालुक्यातील चित्र आहे. काही पोलीस व उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्ही माहिती मिळता संबंधितावर वेळोवेळी कारवाई केली आहे. अशा प्रकारची कारवाई किती वेळा करावी याबाबत शासनाने काहीतरी नियमावली दिली असेल अशी विचारणा केल्यानंतर अवैध दारू विक्री करताना पकडलेल्या काही जणांकडून मुंबईमध्ये निषेध अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम त्र्याण्णव अन्वये चांगल्या वर्तणुकीचा मुचलका म्हणजेच बंधपत्र प्रांताधिकारी यांच्यासमोर करून घेतले असल्याचे सांगितले. मग बंधपत्र करून हे संबंधित व्यक्ती पुन्हा अवैध दारू विक्री व्यवसाय करीत असेल तर त्यास हद्दपार करण्याचा प्रस्ताव संबंधित पोलीस का बनवत नाहीत? तसेच उत्पादन शुल्क व पोलीस यांनी वेगवेगळी केलेली कारवाई एकमेकांना माहिती होते का? दोघांनी केलेल्या कारवाईची एकत्र बसून पडताळणी केल्यास त्यांनाही समजून जाईल की नक्की कोण प्रशासनास डोईजड झाले. Bureau report, seven star news.